लोक मेंटेनन्स करत नाहीत, सोलर पॅनल स्वच्छ करायला लागतं ते नाही करत. तर बेसिक फिरणाऱ्या भागांचा जो मेंटेनन्स आहे तो आम्ही त्यांना शिकवला असून सुद्धा केला जात नाही. मग त्यामुळे आम्ही गेल्या वर्षी एएमसीची कॉन्सेप्ट घेतली त्यांच्याकडून आणि ते पैसे घेऊन त्याच्यात किमतीतच ऍड केले की तुम्ही एवढे एएमसी भरा आणि तुमची मशीन आम्ही दर तीन महिन्यांनी आमचा माणूस जाऊन ती चा-, चालू करून देईल. तर आमची ती चूक झाली अगोदर की एएमसी केली नाही, त्यामुळे ती मशीन्स काही ठिकाणी बंद पडली आहेत, काही ठिकाणी चालू आहेत आणि काही ठिकाणी चालू आहेत तिथे रिडिंग घेत नाहीत लोक, त्याचा युटिलायझेशन झालेलं नाही. म्हणजे असं लक्षात आलं की फुकट मिळालं किंवा कोणाच्या देणगीत नाही मिळालं तर त्याची काही किंमत नसते. तुम्ही मगाशी म्हणलात त्याची काय फुकट मिळतं त्याची, आणि ज्यांनी खरंच पैसे इन्व्हेस्ट केले ते खूप कीन आहे त्याच्याबद्दल, या डेटा कलेक्ट करणं वगैरे. आणि आता आम्ही अनालिसिस करून त्यांना हवामान दूत कसं बनवता येईल या प्रोसेसमध्ये आता आहोत. आणि आमचे डॉक्टर जीवन प्रकाश कुलकर्णींना थोडासा मिसहॅप झाला आणि त्यांना डिमेन्शिया आलाय, त्यामुळे त्यांना काहीच करता येत नाही. त्यामुळे आता आम्ही दुसरा माणूस उभं करण्याच्या प्रोसेसमध्ये आहोत आणि हे सगळा सेटअप झाल्याशिवाय अकरावं मशीन बसणार नाही आणि दहा सुरळीत चालू राहतील आमच्या अपेक्षेप्रमाणे, तोपर्यंत काय पुढे प्रोसीड होणार नाही. अं, तो एक चालू म्हणजे त्याच्यासाठी थांबलोय आम्ही. काम चालू आहे, मशीन्स तयार आहेत, ऑर्डर्स आहेत, लोक आमच्याकडे येत आहेत आणि आम्ही ते सेल्फ सस्टेनिंग कसं होईल ही कल्पना बघ करतोय. आम्ही ती कल्पना मांडली आहे, मग त्यासाठी माणसं तयार करणं, त्यांना ट्रेनिंग देणं, हाही सगळा त्यातला भाग जो आहे तो विचार झालेला आहे त्याच्यावरती. पण तो हे सगळं व्यवस्थित सुरू झाल्याशिवाय पुढची इन्स्टॉलेशन मोठ्या प्रमाणात करायची नाही. पण जिथे लोक उत्साहाने काम करतायत, ते मेंटेन करतील, तिथे मात्र लगेच करून देतो. आता दोन आम्ही बसवली परवा, एक पुण्यात बसवलं आणि एक भोरमध्ये बसवलं, ते खूप छान चालू आहे. त्याची रिडिंग वगैरे घेतात मुलं. आणि लोणावळ्याला एक शाळा आहे, त्यांना आम्ही पर्जन्यमापक दिलाय, तर ते खूप उत्साहाने रोज रिडिंग ठेवतात पावसाची आणि कम्पेअर करतात तिथल्या लोकल नगरपालिकेच्या ह्याच्याशी. तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना प्रपोजल दिले की तुम्ही उत्साही आहात, तुमच्या इथे मशीन आम्ही लावू आणखीन दुसरं. तर तो एक उपक्रम आहे. आणि या सुमारास दोन वर्षापूर्वी टेक फोरम नावाची संस्था चालू केली आम्ही आणि त्याच्यामध्ये दर पंधरा दिवसांनी एक ऑनलाईन लेक्चर असतं, कधी ऑफलाईन असतं. तर सिस्टरच्या किंवा इथल्या सांगलीच्या सर्व सगळ्या लोकांना इन्व्हिटेशन जात असतात, त्यामुळे तुम्ही ऐकू शकता. आणि वेगळे विषय असतात. आतापर्यंत जवळजवळ सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर व्याख्यानं झालेली आहेत त्याच्यावरती आणि ती ऍक्टिव्हिटी तर चांगला जोम धरू लागले. त्यामुळे institution of engineers, Pune management association हे सगळे आमच्या जवळ आले. नंतर दोन कॉलेजेस आली आहेत, कारण याची मराठवाडा जे याचं जे college Shivaji preparatory military college, Maratha मित्र मंडळाचं कॉलेज, आणि ते म्हणतात की तुम्ही आमच्या बरोबर कार्यक्रम करा. तर तसे कार्यक्रम जॉईंटली करतो. आता या एकोणतीस तारखेला पी पी एम ए बरोबर आम्ही एक लेक्चर घेतोय की इंडस्ट्री मेंटेनन्स आणि कसा करायचा काय याच्याविषयी एक एक्सपर्टचं व्याख्यान आहे. अशी नंतर I O T वरती एक व्याख्यान आहे पुढच्या वेळेस. अशी सगळी व्याख्यानं ती लाईन अप झालेली आहेत आणि ती ऍक्टिव्हिटी आता चांगली जोम धरलेली आहे तिने आणि ती आता सेल्फ सस्टेनिंग आहे. हजार रुपये मेंबरशिप ठेवलेली आहे त्यांची वर्षाची. लोक देतात, भरतात, आमच्याकडे कॉर्पस जमा झालाय त्यामुळे. आणि त्याच्यात आणखीन एक उपक्रम चालू केलाय की वर्क लाईफ बॅलन्स, नुसतंच घोड्यासारखं काम करत बसू नका, तर तुमचं लाईफ पण एन्जॉय करा. म्हणून महिन्यात एक आम्ही म्युझिकल कार्यक्रम पण करतो त्याच्यात ना गाण्यांचा.
अरे वा.
हा, तर तोही असाच ऍक्सिडेंटली मला मिळालेली एक ऍक्टिव्हिटी आहे ती. तर आता जवळजवळ आतापर्यंत तेवीस कार्यक्रम केलेत आम्ही गाण्यांचे, ते चालू आहेत. आता आठ तारखेला एक सदाबहार हिंदी फिल्म संगीत आहे, लोक येतात, एन्जॉय करतात, जेवण करतात आणि असा तो देणग्यातनं कार्यक्रम चालतो किंवा वर्गणी तिकीट ठेवतो आम्ही त्यांना, तर पण येतात लोक, पन्नास एक लोक येतात कार्यक्रमाला. तो चालू आहे. म्हणजे ही ऍक्टिव्हिटी नाही नाही आमचं आम्हाला आता इन्फोसिस फाउंडेशन इन्व्हाइट केलंय, तीन ऑगस्टला होईल तो सरदार नातू सभागृहात.
ते कुठे आता एस एम जोशी आहे ना आता आठ तारखेला. हम्म.
एस एम तो आमचा नाही कार्यक्रम.
हम्म.
तर हे असे उपक्रम आता चालू केले आहेत आणि आता शाळा सुरू झाली आहे, तर एक सृजन मित्र नावाचा कार्यक्रम हा जूनच्या पहिल्या आठवड्यात सुरू होईल. आणि या शाळेतल्या मुलांना उद्योजक कसं बनवता येईल लहानपणापासून, आम्ही त्यांच्याकडे सायकल दुरुस्तीचे किंवा उपकरण दुरुस्तीचा एक रिपेअर कॅफे चालू केला आहे शाळेमध्ये. तर त्यातनं दोन मुलांनी प्रेरणा घेतली, ज्यांची आर्थिक परिस्थिती नव्हती, त्या एकानी दुरुस्तीचं दुकान टाकले डोमेस्टिक
हम्म.
क्या बात.
अप्लायन्सेसच्या, आणि तो धंदा चालू केला. आणि दुसरा मुलगा शिक्षण करत करत या गोष्टी करतो. आकाश दिव्याचं वर्कशॉप होतं, त्यात मुलांना रॉ मटेरियलची प्राइस कशी काढायची, ते कुठनं सोर्स करायचं, प्रॉफिट लॉसचं त्यांना गणित सांगितलं आणि त्यांनी गणित आणि त्यांना पाच पाच कंदील विकायला दिले.
हम्म.
तर एकानी अतिशय सुबक पाच कंदील असून त्याला ते आणि त्याची किंमत आम्ही पन्नास रुपये ठेवली, त्याला विकता नाही आली, त्यांनी तीस रुपयाला विकले. आणि एका मुलाने काय केलं, दोनच कंदील विकले पण प्रत्येक कंदील दोनशे तीस रुपयाला विकला एक एक.
होय, होय.
म्हणजे असंही इनोव्हेशन आलं की त्यांनी बरोबर कस्टमर गाठली ती प्राइस घेतली.
दोन्ही बाजू.
तर या विद्यार्थ्यांमध्ये ही जी वृत्ती आहे ज्याची ज्याला म्हणतात उद्योजकतेची, ती कशी त्यांच्या मनात बिंबवता येईल याविषयी तज्ज्ञांची व्याख्यानं आणि तीस मुलांना सिलेक्ट केले ज्यांना थोडंसं लायकिंग आहे. आणि आता या पहिल्या आठवड्यात सुरू होईल तो महिना दीड महिना कार्यक्रम चालेल आणि त्यासाठी तज्ज्ञांची नेमणूक केली आहे. मी त्यातलं फक्त कॅटलिस्टचं काम करतो, मी तिथे जाऊन शिकवत नाही फळ्यावरती बोर्डावरती, फक्त मी योजना आखतो, पैसे गोळा करतो, योग्य त्या व्यक्तींची निवड करून त्यांना ते राबवायला देतो आणि ओव्हरऑल सुपरविजन करतो. मला काय एक्सपेक्टेड आहे यातनं किंवा काय, कधी एक्सपेक्टेशन त्याच्यात चांगलं मिळतं कधी नाही मिळत, तो डिफरन्स आहे, ते लर्निंग आहे. फक्त राईट पाथवर आहे की नाही चार चार लोकांशी चर्चा करून ठरवतो की am I on the right path, ठीक आहे लोक म्हणतात बरोबर आहे चालू आहे. तर असा तो उपक्रम चालू आहे सध्या.
चाललंय, बरोबर.
आणि तुम्ही जे म्हणलात की फंडामेंटल क्लिअर नाही तर मुलांची फंड कशी क्लिअर होती, ओम्सला म्हणलं की त्याच्यावरचा प्रयोग द्यायचा, तरी तो सगळा प्रयोग करायचा, त्यात त्याला समजतो ओमला. तर तो मी त्याला डेफिनेशन विचारली तर तो परफेक्ट डेफिनेशन सांगतो, फक्त छापेल सांगत नाही, पाठ केलेली असते मुलांनी ती सांगत नाही, पण तो जे सांगतो सगळी व्याख्याना ती परफेक्ट ओम्स लॉ त्याच्यातनं कळतो त्याला.
हा.
तर हे असे प्रयत्न चालू आहेत. आणि त्यांचे सिस्टेड फाउंडेशन, तुमच्याकडचे उपक्रम, हे सगळं बघून बघून यातनं काही वेगळं आपल्याला करता येईल का असा सतत विचार चालू असतो.
सर, तुम्ही मला काही तुम्ही मला काही क्वेश्चनरी पाठवली होती.
आणि लोकही माझ्या हा? हो, ते पण आपण डिस्कस करू.
हा, तर ते आता महेश.
माझी इंट्रोडक्शन झालं.
इंट्रोडक्शन राहिलं.
तू दोघांचे इंट्रोडक्शन तो वेळ फॅक्टरी बघायला जायचं इकडे.
हा? एवढं लांब सांगण्याचा उद्देश असा की टेक फोरम मध्ये आता आम्ही काय केले, एनर्जीचा जो सेल आहे आमचा, त्यातर्फे हायड्रोजन वरती जे काम करताय त्यांच्या पाच कंपन्यांचा डेटा गोळा करणार आहे आणि त्यांना आमच्या प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणार आहे की तुमचं टेक्न तंत्रज्ञान हे जर कोणी घेणार असेल, आम्ही ऑफर करतो की आमच्या टेक फोरमकडे एवढे पाच उद्योजक आहेत आणि यांच्याकडे हायड्रोजन निर्मितीची क्षमता आहे, तुम्हाला कोणाची टेक्नॉलॉजी पसंत पडते ती घ्या. म्हणून तुमचा पहिला झाला कार्यक्रम, आणखीन एक कार्यक्रम ऑन वे आहे आणि आम्ही असे पाच लोक शोधतोय की ते टोटली इंडिजिनियसली एफर्ट घेत आहेत हायड्रोजन निर्मितीसाठी.
सेटबॅक असा बसलाय की लोक मेंटेनन्स करत नाही, सोलर पॅनल स्वच्छ करायला लागतं, ते नाही करत. तर बेसिक फिरण्याच्या भागांचा जो मेंटेनन्स आहे तो आम्ही त्यांना शिकवला असून सुद्धा केला जात नाही. मग त्यामुळे आम्ही गेल्या वर्षी एएमसीची कॉन्सेप्ट घेतली त्यांच्याकडून आणि ते पैसे घेऊन त्याच्यात किमतीतच ऍड केले की तुम्ही एवढे सेटबॅक असा बसलाय की लोक मेंटेनन्स करत नाही, सोलर पॅनल स्वच्छ करायला लागतं, ते नाही करत. तर बेसिक फिरण्याच्या भागांचा जो